नमस्कार मंडळी, सकाळचे 7 वाजायलेत, म्हणजे आम्ही आता 6:45लाच घरातनं बाहेर पडलोय. आणि एवढ्या लवकर बाहेर पडायचं कारण म्हणजे आमचं गाव आपटी आणि आपटीपैकी सोमवारपेठ या गावात बिबट्याने अनेक लोकांच्यावर हल्ले केलेले आहेत. आणि परवाच आमच्या गावात आणखी एक म्हणजे ताजी घटना आहे. ती ताजी घटना म्हणजे आमच्या गावातले शेतकरी आहेत तानाजी शामराव केसरकर, हे रोज सकाळी या वेळेला शेतात गवत कापायचं आणायसाठी जातात, आपल्या जनावरांच्यासाठी वैरण आणायला जातात. आणि त्यांचं आडवण नावाचं शेत आहे, त्या ठिकाणी ते रोज सकाळी एवढ्या लवकर म्हणजे घरातनं 6:30लाच बाहेर पडतात आणि लवकर जाऊन तिथं वैरण कापतात आणि घरातली आणि एक दोघं जण येऊन ती वैरण घेऊन जातात. तर नेमकं या ठिकाणी बिबट्यानं हल्ला जो केला तो कशा पद्धतीनं त्यांच्यावर हल्ला केला हे जाणून घेण्यासाठी मी आता आलोय. आणि ते माझ्याबरोबर पुढं पुढं आता मला वाट दाखवत आहेत, त्यांचं शेत नेमकं कुठं आहे आणि नेमका प्रसंग कसा घडला हे आता मी प्रत्यक्ष पाहण्यासाठी त्यांच्याबरोबर आलोय. तर माझ्याबरोबर आहेत आमच्या गावातले शेतकरी तानाजी शामराव केसरकर, आप्पा म्हणतात त्यांना आणि मी सुद्धा त्यांना आप्पा म्हणतोय. आणि त्यांच्याकडून ही नेमकी परिस्थिती काय आहे, हकीकत काय आहे, काय घटना त्यांच्याबरोबर घडली ते आता मी जाणून घेण्यासाठी त्यांच्याबरोबर आता शेतात आलोय. आणि पुढं जाऊन आपण आता पाहूया नेमकी ती घटना कशी घडली, बिबट्यानं हल्ला त्यांच्यावर कसा केला. आता मी त्यांच्या पाठोपाठच चाललोय. सकाळचं 7 वाजायला आले आणि एवढ्या लवकर ते, थंडी आहे भरपूर, गारठा भरपूर आहे, तरीसुद्धा ते आपल्या जनावरांच्यासाठी असं लवकर येऊन जनावरांच्यासाठी वैरण कापायला येतात. शेतात जायला त्यांच्या अशी या पद्धतीची वाट आहे. काही वेळेला त्यांचा मुलगा सुद्धा येतोय त्यांच्याबरोबर, पण आज आलेला नाही काय काम असल्यामुळं. ही आडवळणी वाट आहे. आडवण नावाच्या शेताकडे आम्ही आता चाललोय सकाळी सकाळी. यापूर्वीही आमच्या गावात 4-5 वेळा बिबट्यानं लोकांच्यावर हल्ला केला होता, त्यामुळे इथला शेतकरी अत्यंत भयावह झालेला आहे, भीतीच्या छायेखाली आहे बिबट्याच्या. मध्यंतरी हे प्रकरण थांबलं होतं, पण परवा यांच्या अंगावर 2-3 वेळा हा बिबट्या धावून आला होता. त्यामुळं हा मी सध्या व्हिडिओ करायला घेतलाय. या परिस्थितीचं गांभीर्य जाणून घेण्यासाठी मी आता यांच्याबरोबर आलोय.
त्यांच्या घरापासून हे शेताचं अंतर जर मला माझ्या मते 15 ते 20 मिनिटं अंतर आहे. पूर्णपणे हा असा डागाडाचा भाग आहे. आणि आता इथून पुढे बघा ही गवतीरान चालू झालंय. आता नेमकं त्यांचं गवतीरान कुठं आहे ते आता बघूया आणि त्यांना बिबट्या कुठं भेटला, कुठल्या जाळीतनं आला काय आणि त्यांच्यावर कसा धावून आला ते आता आपण बघूया.
इथं आलो मी.
एक मिनिट आप्पा, तुमचं पूर्ण नाव सांग परत एकदा सांगा प्रेक्षकांच्यासाठी.
माझं नाव तानाजी शामराव केसरकर.
बरं.
मला गावात टोपण नावानं आप्पा या नावानंच ओळखतात.
हां.
आणि आमचा शेती उदरनिर्वाह आणि इतर शेतीला जोडधंदा जो काय असेल तो रोजगार इतर असं. सकाळी उठायचं, मग म्हशीचं शेण मागं सारायचं आणि वैरणीला यायचं. मग
म्हणजे तुमचा आत्ताचा सध्याचा कार्यक्रम असा असतोय?
हा रोजचा.
हां.
आणि मुलगा नंतर येतोय वैरण न्यायला, मी कापून ठेवतोय आणि दोघं जण दोन बिंड घेऊन जातोय. मग सकाळी नेहमीप्रमाणे ह्या वेळेला आलो, ह्याच्या पण अगोदर आलतो त्या दिवशी. आणि इथं आलं की ह्या एरियात आलं, ह्या आडवण नावाचं शेत आहे आमचं
हां, हे तुमचं आडवण नावाचं शेत आहे.
शेत. हां,
म्हणजे आता या ठिकाणी झाडी वगैरे भरपूर आहे.
भरपूर आहे, भरपूर.
हां, आणि या ठिकाणी आता इथून खाली खाली दरीचा भाग आहे असा आणि
हा बरोबर.
गवती रान आणि प्लस जंगल झाडी असं इथं भरपूर आहे. हां.
हां बरोबर बरोबर. इथं आलं की आमच्या ह्या रानात बेलाचं झाड आहे माझ्या जन्माच्या अगोदरपासून.
हम्म.
आमची एक भावना की बाबा बेलाच्या झाडाखाली महादेवाचं वास्तव्य असते, असे एक पूर्वजनाचे असू दे किंवा काय असू दे, इथं भावनेने येऊन तिथं पाया पडायची, इथे त्या रानातल्या कामाला सुरुवात करायची.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जिथं मी उभा राहिलो असं पश्चिमेला तोंड करून नुसतं पाया पडलो आणि उत्तरेला असं वळणार, परत मागं वाघ गुरगुरला.
हम्म. बर. कुठं गुरगुरला नेमका?
आत्ता बरोबर जिथं उभा राहिलो तिथंच मी होतो.
इथं गुरगुरला असा.
हा इथं जिथं उभा राहिलो तिथंच.
हां. हम्म.
आणि बरोबर एक 10-15 फुटावरती होता तर तो डायरेक्ट माझ्या जवळच आला, अगदी 5-6 फुटावर झाला तो.
बर.
आणि मी असं माझ्या हातात उजव्या हातात इळा आणि डाव्या हातात सरीने असं डोक्यावर पोतच होतं.
हम्म.
आणि मी त्यांना छो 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 केलं, ते काय मागं पण गेलं नाही आणि पुढं पण जास्त आलं नाही.
हां.
परत मागं एक 20-25 फुटावर गेला, परत गेला मागं आणि छो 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 केलं आणि परत आणि अंगावर त्या स्पीडनं माझ्या अंगावर आला.
परत मागं गेला तुम्ही छोचो केल्यावर?
आणि परत जिथं पहिला थांबला तिथं त्यावेळेतच येऊन थांबला तिथं.
हम्म.
परत ज्यावेळेला परत छो छो केल्यानंतर मी माझे सद्गुरू आहेत भावानंद महाराज मानकाजोडजे, त्यांचा मी धावा केला.
हां. बर. हां.
त्यानंतर परत बिबट्या मागे गेला आणि परत नवीन आला आणि परत मी एकदा त्यांचा धावा केल्यानंतर परत जो मागे गेला तो परत काय आलाच नाही माझ्याजवळ. जवळजवळ
म्हणजे तुम्ही भीतीनं जोरजोरात ओरडला का?
हा भीतीनं ओरडलं की किंवा थोडा प्रतिकार म्हणून किंवा भीतीपोटी ओरडलोच मी.
हां.
आणि अशा तऱ्हेनं तो गेला मागं. परत मागे गेल्यानंतर जवळ हे आमच्या जवळ 7-8 मिनटं तर असे हे चाललं होतं सगळं, म्हणजे तिचीने आमचे 8-10 मिनिटाच्या आसपास होतं.
बर. हम्म. पण यापूर्वी तुम्ही असा बिबट्या कधी पाहिला होता किंवा वाघ पाहिला होता?
अगदी लहानपणी लहानपणी जंगलात वाघ बघितला होता, बिबट्या बघितला होता, वाघ बघितला होता. अगदी मला वाटतं चौथी पाचवी शाळेला होतो त्यावेळी जंगलात बघितला होता, कारण आमच्या गावाजवळ जंगल आहे ना, त्यामुळे बघितला होता.
हां. हम्म.
त्याच्यानंतर असा कधी समोरून फारसा कधीच नाही बघितला. आता इतके दिवस तो येतोय पण कधी दिसला पण नाही मला, ऐकून असं आहे फक्त.
फक्त ऐकून असं.
आता ते गावात आमच्या एक महिन्या दीड महिन्यापूर्वी घटना घडली, ते वाघ पिल्लं बिबट्याच मरून पडलं, त्यावेळेला लोकांना काय दिसला, कुणाला काय इजा वगैरे केली, ही फक्त बघितलं तर परत प्रत्यक्ष मी मागल्या 4-5 दिवसापूर्वी ते अनुभवलं.
हां हां. हम्म. म्हणजे स्वतः तुमच्यावर ज्या वेळेला तो बिबट्या धावून आला त्यावेळी नेमके तुमचा थरकाप उडाला असेल की?
हां, नाही उडा लावला, भीती आहेच की आणि शेवटी बघा जीवा संरक्षण म्हणून मी ओरडलोच की, आणि भीतीपोटी ओरडलो किंवा त्याला प्रतिकार करायचा म्हणून ओरडलोच की, पण एक काय ते थोडं धाडस असल्यामुळं जागा सोडली नाही, मी मागंही पुढे गेलो नाही आणि पुढं पण गेलो नाही, त्यामुळं हा उभा राहिलो.
हां हां हां. म्हणजे न घाबरता तुम्ही ह्या जागेवर आहे तसं उभा राहिला, त्याला प्रतिकार करण्याची असं निश्चयानं.
हां, समजा त्यातून जर अंगावर आला तर हातात येळा होता, मग काय येळ्यानं त्याला जखम होईल, मरल नाही, हा नंतरचा भाग.
हां हां.
एक सुरक्षित काय रानात जातोय म्हटलं
नाही, बरोबर की शेतकरी सुद्धा आपली सुरक्षा म्हणून काहीतरी करायला बघणार.
का हां, म्हणजे बाकीच काही काठी किंवा इतर काही नव्हतं वस्तू हातात माझ्या, येळा आणि चरीचं वैरणीला आलेलो.
हां हां. हम्म.
मग
मला सुद्धा आता मी इथं आलोय, माझा सुद्धा आता इथं थरकाप उडायला लागलाय, तुमचा सुद्धा त्यावेळेला थरकाप उडाला असेल.
हां, कारण ते प्रसंग त्यावेळेचा बघितलं तर अजून सुद्धा ह्या थंडीत एवढा घाम पडतोय, आता सुद्धा अंगावर काटा मारला माझ्या.
हां हां. मग तुम्हाला ओरडल्यानंतर इथं कोण लोक होतीत का?
इथं कोण नाही, इथं एवढ्या सकाळी कोणी येतच नाही, माझ्या व्यतिरिक्त कोणीच येत नाही एवढ्या लवकर, कारण मी लवकर येऊन वैरण काडी करून पुन्हा कामावर जायचं ह्या उद्देशाने लवकर आलं तर सगळं नियोजन होतंय पुढचं, कारण 8, 8:30, 8:45ला तर घरातनं बाहेर पडायलाच लागते.
हम्म. हम्म. भीतीपोटी तुम्ही धावा केला, जोरजोरात ओरडला, पण इथं मत्तीला कोणीही नव्हतं, तुम्ही एकटंच होता.
हां, कोण कोणी नव्हतं, एकटेच. आणि मग इथंच परत तो मागे गेला आणि इथं वाटवच थांबला.
हम्म.
मग परत मी असं फिरून 1-1.5 किलोमीटरवरनं घराकडे गेलो.
बर.
ज्यावेळेस जरासा चढ चढून गेलो त्यावेळेला मला बोलता पण येत नव्हतं, श्वास घेता येत नव्हतं आणि चालाय पण येत नव्हतं.
म्हणजे अंगातला पूर्ण.
इतकी अंगात हां एवढी भीती तिची निर्माण झाली.
हां हां
घरात ज्या वेळेला मी गेलो त्यावेळेला मला बोलायला सुचतच नव्हतं, काही लोकांच्या बरोबर बोलायचं.
हां हां.
मग त्यानंतर आमच्या गावातले एक दूध घालायला लोक आलेले, विचारायला का आलाच बिनवैरण नेतात, तर म्हटलं असं असं घडलं.
हम्म.
मग त्या लोकांनी मग संभाजी खांबे म्हणून नावाचा गावातला नागरिक आहे, त्याने मग ते माझ्याच फोनवरनं फॉरेस्टला संदीप पाटलांना फोन केला.
हम्म. हम्म.
मग ते संदीप पाटील, हां, मग त्यांनी काय ते प्रत्यक्ष आलं नाही.
साहेब कोण म्हणला? संदीप पाटील. हम्म.
मग त्यांनी एक त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर जो कामगार आहे पन्हाळ्यालाच कोणता, तो काय माझ्या ओळखीच नाही, मुलांच्या ओळखीच आहे, तो आला.
हम्म. बर. हम्म.
मग तो आल्यानंतर
साधारणपणे तो ही घटना घडली त्यानंतर किती वेळानं ते आले?
तरी तो एक तासा दीड तासानं आला असेल तो, म्हणजे 8:30 8:45च्या दरम्यान तर तो आला असेल, एवढं काही टायमिंग बघितलं नाही तुम्ही, त्यावेळी तो आला.
हां हां हां. तुमच्या घरी. हम्म.
मग त्यावेळेला ते आमचा मी काय म्हटलं बाबा खाली येणार नाही. मग आमचा मुलगा आणि ते इथं प्रत्यक्ष बघून गेले तर त्यांना वाघाच ठसं इथं पाणी आहे आम्हाला लागतं या त्या वड्यावर वाघाच ठसं त्या चिखला शेणावर असं दिसलेलं फक्त फोटो काढून गेले.
हम्म. म्हणजे आता आपल्याला येताना वाटत छोटा वडा दिसला तिथं.
हां, वडा लागला तर त्या तिथं शेण वगैरे जनावरांचं, कारण म्हशी पाणी घालायला माणसं येतात, आमचं सुद्धा येतात तिथं.
हम्म. हम्म.
तर त्या शेणावर आणि चिखलावर त्याचं ठसं दिसलं तर ताजं.
बर. मग त्यांनी सुद्धा मान्य केलं की बाबा या ठिकाणी बिबट्या हा.
हां, आला. मग त्यानंतर आम्ही घरात गेल्यानंतर मग हे बऱ्याच गोष्टी समजल्या तिथं स्थानिकला. मग बरीच लोक आमच्या गावातली भेटायला आली झाली.
हा, म्हणजे गर्दी झाली असणार जसं जसं लोकांना समजत गेलं.
मग लोक कारण दुधं बिधं घालायचं टायमिंग तेच होतं ना साधारण 8:30च्या दरम्यानचं.
हम्म. हा, लोक तिथं येतात.
हां, मग त्यामुळे ती सगळीच लोकं आलीत.
हम्म.
आल्यावर मग हे कुठनं तर फोनवरून आता बऱ्याच गोष्टी कळतात. मग आमचा एक मित्र आहे शिवाजी मोरे म्हणून नेवापूरचा, मग त्याची मुलगी डेप्युटी सरपंच आहे.
बरं बरं.
मग तिनं डायरेक्ट विद्यमान आमदार विनय कोरेंना डायरेक्ट फोन केला तिनं 9, 9:30च्या दरम्यान काय तर दरम्यान.
9, 9:30च्या दरम्यान आपल्या तालुक्याचे आमदार जे आहेत विनयरावजी कोरे सावकर यांना त्यांनी फोन केला काय?
हां, त्याने त्या शिवानी संजीवनी म्हणून आहे तिनं केला फोन.
हम्म. हम्म.
ते म्हटले ठीक आहे, म्हणले मी धैर्यशील पाटील कोण आहे त्यांना बोलतो.
बरं.
मग पुन्हा रवी सरपंच तिनं त्या दोघांनाही फोन लावला. मग त्यानंतर रवी सरपंच यांना पण लावला.
म्हणजे भैरवाडी सरपंच रवींद्र जाधव यांना.
मग ते पण सांगतो म्हटले, कारण त्यांचं रेकॉर्ड पण तिनं मला पाठवलं आहे, ती काय काय बोलल्यात विद्यमान आमदार किंवा ते रवी सरपंच, हाय रेकॉर्ड माझ्याकडे.
हां. हां. बर. हम्म.
मग त्यानंतर पोलीस पाटलाला मी स्वतःहून फोन केला, बाबा असं असं झालं आणि मग ते पण आलेत.
हम्म.
एक त्यानंतर एक 10-15 मिनिटांनी आलेत.
हम्म.
मग पुन्हा फॉरेस्टवाली काय येऊन तवर ती गेली त्याच मागं.
हम्म. मी फॉरेस्टचा एकच माणूस आला होता तेवढाच ना?
हां, काय प्रत्यक्ष तो पण खाजगी काम करणार म्हणजे परमनंट पण नाही, टेम्पररी बेसवर काम करणारा माणूस आलता तो.
हां हां. हम्म.
मग त्यानंतर आम्ही बऱ्याच गोष्टी चर्चा झाल्या बाबा, मग थोडंसं लोकांना जागृत पण केलं, सांगितलं बाबा सावधगिरी बाळगा, शेवटी पैसे हे जीवापेक्षा आपल्या महत्त्वाचं नाहीत.
हम्म.
शासन मग ज्यावेळेला आम्ही दुपारी विनय कोऱ्यांच्याकडे भेटायला गेलो तरी आम्ही 1 वाजता गेलो.
हम्म. किती वाजता गेला तरी सावकारांनी भेटायला?
सावकर साहेब कार्यालयात 2:30च्या दरम्यान आले, 2:30 2:45 वाजता.
हम्म.
त्यानंतर आमच्या गावचे युवा नेतृत्व आशिष पाटील, उत्तम खांबे, पुन्हा डेप्युटी सरपंच रामभाऊ कदम आणि योगायोगाने तिथं आमच्या पंचायत समितीचे सदस्य अनिल कंदुरकर तिथं भेटले.
हम्म. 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 हम्म.
तर म्हटलं अशासाठी आम्ही आलोय आणि जरा सावकरांना भेटायचं आहे. मग हां, गेलो गेलो भेटलो तिथं सावकरांना सांगितलं.
म्हणजे तुम्ही गावातली 7-8-10 जण मंडळी सावकारांना भेटायला गेलता?
मग त्यांनी धैर्यशील माने पाटील आहेत कोण तुमचे कन्झर्वेटर का कोणतरी ते, मग ते म्हटले त्यांना तेवढा सापळा लावायला सांगितला.
हम्म. बर.
मग त्याने आज अखेर काही सापळा वगैरे पण काही लावला नाही आणि काहीच नाही.
हम्म.
तर मला काय म्हणायचं आहे, मी काही राजकारणी नाही आहे असं काही नाही, फक्त एक शेतकरी म्हणून मला फक्त बोलायचं आहे.
हम्म. बर बर.
जर आम्ही शेतकरी वर्ग आणि देशात सैनिक जर नाही जगलो तर देशाची अर्थव्यवस्था सुद्धा ढासळू शकते.
हम्म. हम्म. हं, हं.
तुम्ही इतर परदेशातनं किती उद्योगधंदा आणलसा तर शेतकरीच नाही जगला.
हां.
तुमच्याकडे किती पैसा असला तर तुम्ही शेतकऱ्यांना जर नाही पिकवलं तर काही पैसे पोटाला खाऊ शकत नाही सा.
होय की.
आणि आमदार असू द्यात, खासदार असू द्यात किंवा ज्यांनी कायदे केल्यात की प्राणी मारायची बंदी केल्या, ह्यांची बायका पोरं कोण रानात कामाला येत नाहीत किंवा हे
हं, हं. म्हणजे लोकप्रतिनिधी आहेत ते मोठमोठे धनदांडगे असेच आहेत.
फक्त आश्वासनच आम्हाला देतात.
हां
मला विद्यमान आमदारांच्या बद्दल बोलायचं असं काही नाही, पण सगळ्यांच्यासाठीच मी बोलतोय.
हां
एवन मुख्यमंत्र्यांसाठी, उपमुख्यमंत्र्यांसाठी पण मी बोलतोय.
हां हां
सगळ्यांसाठी ज्यांनी कायदा केलाय ती कोण रानात कामाला येत नाहीत.
हां.
आमची बायका पोरच आम्ही रानात कामाला येतोय आणि प्रसंग येते ते शेतकऱ्यावर येतात.
बरोबर की.
आणि ह्यांची बायका पोरं ह्यांच्या पायाला चिखल सुद्धा लागत नाही किंवा माती सुद्धा लागत नाही.
हां हां.
यांची ही कधी गाडीतून उतारतात, ज्या कार्यक्रमाच्या ठिकाणी बरोबर गाडी जाते तिथंच ही उतारतात.
हं,
आणि शेतकरी आमचा रानावनातनं सगळा फिरतोय. आणि हा अधिकारी सुद्धा एक फॉरेस्ट सोडला मला वाटतंय तर कुठलाही अधिकारी सुद्धा रानात येत नाही.
हं,
आणि कृषी अधिकारी वगैरे असेल म्हणजे शेती संबंधित असेल तेवढीच अधिकारी फक्त रानात येतात, अन्यथा कोणच एवढ्या सकाळी किंवा कोण काही येत नाहीत.
हं, हं, हं.
तेव्हा मला फक्त काय म्हणायचं, आमचं मोदी म्हणतात की भारत हा कृषीप्रधान देश आहे, पण शेतकऱ्यासाठी त्यांनी काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे.
बर बर. आता जे बिबट्यांच्याकडून किंवा जंगली प्राणी आहेत यांच्याकडून शेतकऱ्यांना भरपूर म्हणजे अतोनात आता त्रास व्हायला लागला आहे आणि या प्राण्यांची संख्यासुद्धा भरपूर वाढली आहे.
भरपूर भरपूर वाढलं.
आणि प्रशासनाकडून तुम्हाला काय म्हणायचं आहे की नेमकी मदत होत नाही म्हणायचं का काय?
नाही नाही, अहो काय बघा आत्ता मला सांगा, मला शुक्रवारी माझी घटना घडली, आज बुधवार आहे, मंगळवार आहे आज.
हां
तर इतक्या दिवसात त्यांनी बाबा विचारपूस सुद्धा साधी केलेला नाही की बाबा बिबट्या परत आलाय किंवा नाही आलाय. ह्यांना काय शासन पगार देते, ही निवांत असतात घरात आणि शेतकरी आमचा रानात मरतोय ना सगळा.
हां हां.
ह्यांना काय सुख. बघा मला काय म्हणायचं आहे फक्त यातनं, जर तुम्ही एखाद्या शेतकऱ्याला जर इजा झाली किंवा त्याचा मृत्यू झाला, तुम्ही पैसे त्याच्या जीवापेक्षा तुम्ही किती करोडो रुपये दिले तरी त्याच्या बायकाबरोबर परत तो जीव येत नाही.
म्हणजे माणूस मेल्यानंतरच हे शासन जागं होणार काय?
तुम्ही काय मदत, काय उपयोग आहे त्याचा?
हां.
त्यापेक्षा तुम्ही त्याच्या उपाययोजना करणार. बरं, ज्यांनी कायदा केलाय, कोणी कायदा केलाय की प्राणी माराय नाही म्हणून, प्राणी मित्र असतील किंवा ही राजकारणी असतील, मग आज मग असं काम करा की मला काय म्हणायचं आहे ना, तुम्ही निलाव बोला आणि कोण शेतकरी जातोय का बघूया की प्राण्याच्या दाढत मरायसाठी, आणि पैसे त्यांना अगोदर त्यांनी जातोय का कोण बघा.
हं, हं, हं.
कुणाला कुणाला जीव नको आहे सांगा की.
नाही जाणार. होय की.
अगदी ज्याला खायला मिळत नाही तो सुद्धा जाणार नाही तिथं ह्याच्यावर, मला पैसे द्या आणि मी माझा जीव देतो.
प्रत्येकाला आपला जीव प्रिय आहे. हां हां.
मग शासन कशासाठी काय, तर मग एक तर काम करा की जनता मारा आणि प्राणी जगवा की, आमची काही अडचण नाही.
असं उलट वागायला पाहिजे मग.
हां, जनता मारा तुम्ही आणि प्राणी जगवा. मग तुम्हाला राजकारण्यांना ज्यांनी कायदा केलाय त्यांना प्राणी मतदान येऊन करते का बघूया. मग आमची काही त्याबद्दल अडचण नाही, मग करू देत प्राणी यांना मतदान आणि मग खुर्चीवर बसू देत नाही यांची बायका पुरून निवांत, आम्हाला काही अडचण नाही.
हां. हं.
म्हणजे एकंदरीत ज्यांनी कायदा वगैरे केल्यात
हा, त्यांनी वस्तुस्थिती बघा आणि त्याच्यावर काय निर्णय घ्या की.
त्यांच्याबद्दल तुमच्या मनात जास्त करून राग आहे.
राग राग नाही, वस्तुस्थिती आहे ही.
हां, वस्तुस्थिती आहे.
ही लोक हे राजकारणी असून द्यात किंवा हे अधिकारी असून नुसतं हाय एवढंच म्हणतात, पण परत कृती ह्याच्यावर काही होत नाही.
हं. म्हणावी तशी मदत होत नाही.
मग नाही होत, नाही होत.
हां हां.
त्यानंतर या 5-6 दिवसात कोण कुठला राजकारणी पण बाबा काय झालं ते जे विचारपूस जाळी लावायला, सापळा लावायला, तर त्याच्यावर कोण विचाराय पण गावातला माणूस आला नाही आणि कुठला अधिकारी पण फॉरेस्टचा आला नाही.
हं, हं. बरं, आता मला एक सांगा, आपल्या गावातच एक बिबट्या मरून पडलेला सापडला होता पिल्लं, आणि त्यानंतर आपल्या गावातल्या किंवा आपल्या गावातनं पुढे जाणारी जी लोक आहेत त्यांच्यावर सुद्धा त्या बिबट्यांना बऱ्याच वेळा हल्ला केला होता.
बरं. हां, होय.
अशा घटना 3-4 घडल्या.
हाय, घडल्यात घडल्या घडल्या घडल्या.
त्यानंतर आता ही तुमची घटना घडून सुद्धा ही वन खातं झोपलेल्या अवस्थेतच आहे असं.
हाय हाय हाय.
हां, एकच दिवस काय आता त्यांनी काहीतरी ड्रोन सोडलं असं मला सुद्धा आठवतंय, आणि प्रत्यक्ष ते बिबट्या पासात आहेत असं त्यांना काहीतरी जाणून आलं, दिसून आलं.
हाय हाय की. हा, एक एक हा, एकच दिवस. 8च्या दरम्यान काहीतरी दिसलं असं म्हणतात.
हां, मग त्यांना पकडण्यासाठी असं काय त्यांनी खास ठोस उपाययोजना केलीच नाही.
केलीच नाही हो.
हां.
काय नुसतं कसं होतंय, आश्वासन, राजकारणी जसं आश्वासन देते तसं त्या अधिकाऱ्यांना पण माहीत आहे आपल्याला काय झालं तर राजकारणी पण थोडं पाठीशी घालतात, त्यांचं संगनमत आहे का आणि कोणाला मी तुम्हाला फोन करतो, तुम्ही मी हसल्यासारखं करतो, तुम्ही रडल्यासारखं करा, ही जगातली रीत चालू झाली, तसं तिने पण चालू केलं असलं तर काय माहीत आता.
हम्म, हम्म.
मग ह्यांना जर शेतकरी जर देशाचा शेतकऱ्यानं जर नाही पिकवलं, मग राजकारणी असून दे, उद्योगधंदावाला असून दे, ह्यांच्या पोटात काही पैसे जाऊन पोट भरत नाही, किती जर ह्यांच्याकडे पैसे असले तर.
हम्म. हम्म.
आणि देशाचा सैनिक जर देशा तिथं रात्रंदिवस बंदूक घेऊन नाही बसला तर आम्ही सुखाने शेतकरी सुद्धा झोप घेऊ शकत नाही. अधिकारी राजकारणी सुद्धा घेऊन नाही, पण त्यांच्या नावाखालीच ही राजकारण फक्त करत असतात. कोण शेतकऱ्याच्या विरोधात बोलतोय? फक्त विरोधी पक्ष नेता तेवढा बोलतोय.
हम्म.
तो पण ज्यावेळी खुर्ची बसणार त्यावेळी हा, तो ज्यावेळेला त्या खुर्ची बसतोय त्यावेळी तो पण बोलत नाही, विसरून जातोय तो शेतकऱ्याचं काय असेल ते.
सत्तेवर गेला म्हणजे विसरून जाते ते सुद्धा. हां.
आणि पुन्हा जो विरोधात असतो ना तेवढाच फक्त नुसतं बोलतात, पण कृती शून्य आहे यांच्याकडनं. हा, शून्य अजिबात राहिली नाही, राजकारण्यांना पण राहिली नाही आणि अधिकाऱ्यांना पण राहिली नाही.
शेतकऱ्यांच्या बद्दल ह्यांना दयामाया अजिबात राहिली नाही. गावात एवढ्या घटना घडून सुद्धा प्रशासन अगदी ढम्म किंवा ठप्प स्वरूपात आहे.
हा, मग हिने उपाययोजना करावी असं आमचं तर मत आहे.
हां
आम्ही मागाशी सुद्धा म्हटलं की हिने प्राणी जगवावं, प्राण्यांच्याकडनं मतदान करून घ्यावं आणि जनतेला जावं हे करू देत की लोक मरू देत की मग कशाला आहे मग यांचं हिने काही मतासाठी नुसतं असे लोकांचा वापर करून घ्यायचा काय?
हां
तुमची सुद्धा काहीतरी जबाबदारी आहेच की हो.
हां हां
अगदी ग्रामपंचायतीच्या सदस्यापासून मोदीपर्यंत जबाबदारी आहे या सिस्टीमला.
हां, होय की.
एकटा कोणा आमदार किंवा खासदार आम्ही असं कुणाला दोष देत नाही.
हां,
अगदी ग्रामपंचायतीच्या सदस्यापासून तुमच्या मोदी साहेबांच्या बरोबर तिनं ह्या ग्रामपंचायतीचा सुरक्षितता घेतली पाहिजे.
प्रत्येक नागरिकाची सुरक्षितता हा पाळली गेली पाहिजे, जपली गेली पाहिजे.
नाही जर जनताच नसेल तर तुम्हाला कोण विचारतो या?
हां,
का प्राणी विचारतोय तुम्हाला?
एवढं हल्ला होत्यात आपल्या गावात आणि हे वन अधिकारी वगैरे इथं चांगल्या पद्धतीनं परत एकदा त्यांनी बाबा बघितलं नाही की बाबा ती कशी घटना घडली किंवा काय, किंवा तुमची अजिबात विचारपूस केली नाही.
नाही नाही, कुणीच केलं नाही.
बरोबर ना?
हे अहो सांगतोय काय, एक टेम्पररी कामगार फक्त जागेला, ॲक्च्युली कोणीही फॉरेस्ट खात्यातला एकही अधिकारी परमनंट कोणीही अधिकारी ह्या घटनेपत्र आलाच नाही.
हां हां हां
मी ते माळी साहेब कोणतर आहेत पन्हाळ्याचे, त्यांना सुद्धा फोन केला, ते सुद्धा माझ्याकडे रेकॉर्ड आहे.
हं, हं, हं.
बर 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 नुसतं केलं, त्यानंतर त्याच्यावर काही चौकशीच नाही, भेटाय पण आले नाही.
ते काय भेटायला आलेच नाही.
तिची पुढे काय चौकशी केली, मग त्यांची काय प्रोसेस आहे वगैरे काही मला माहीत नाही.
हां
सापळा लावायची परवानगी असेल नसेल हे काही पण माहीत नाही.
हां.
पण ती प्रत्यक्ष कोण आलं सुद्धा नाही, एकही माणूस फॉरेस्ट खात्यातला आला नाही, गार्ड नाही, रेंजर नाही किंवा आणि कोण साधा परमनंट कामगार सुद्धा कोण चौकशी करायला आला नाही.
हं. म्हणजे तुमच्या अंगावर त्या दिवशी बिबट्या 2 ते 3 वेळा आला आणि या घटनेचं गांभीर्य अजिबात सुद्धा ह्या लोकांना नाही, असंच तुम्हाला म्हणायचं आहे ना?
तीन वेळा आला, 3 वेळा, अजिबात नाही. म्हणायचं कारण
बरं बरं. आता मला एक सांगा, हे मी आता प्रेक्षकांच्यासाठी ही जागा दाखवतो. आडवण नावाचं एक हे शेताचा भाग आहे. खरोखरच हे अडचणीत असलेलं शेताचं आहे. मला एक दाखवा, इथं नेमका कुठल्या बाजूनं वाघ तुमच्या पाठीमागून आला?
आता ही वाट आहे की नाही, ह्या वाटेनंच आला मागं, कारण हे गावात होतं इथं.
हां.
आता मी त्या दिवशी काही वैरण कापलीच नाही.
हं, हं, हं.
मग 5 वाजता येऊन मी नाही, आता ही वरणच आला, ह्या वाटेनंच आला असणार आहे खाली.
कुठनं आला असेल तरी नेमका?
आता काय एवढं मागं मला काही मागं नव्हतंच, हां चालतो.
हां, मागं लक्ष नाही, तुम्ही आपलं पुढं पुढं आपलं चालत आला. हां.
आणि त्यामुळे ते इथं गवत होतं, ते आता परत त्या दिवशीच कापलं.
हं,
परत 4-5 वाजता येऊन मी म्हशीच न्यायला, सकाळी कापलं नसल्यामुळं, आणि त्या गवतामुळे ते काही मागणं कुठून आला काही मला दिसला नाही.
हं, हं.
आणि मी उभं आता जिथं मी उभा राहिलोय तिथं बरोबर ते 5 ते 6 फुटावरच वाघ आणि माझी बरोबर हा हा दगड, हे दगडापेक्षा जवळच म्हणा, ही जाळी दिसते, ह्या जाळी एवढी वाघ जोर जोरात गुरगुर, आणि तो माझ्या अंगावर उडी मारायला नादात होताच.
हां, तरी पण तुम्ही धाडस करून इथं आला संध्याकाळी. हां, मग या दगडाच्या एवढ्या अंतरा होता, जोरजोरात गुरगुरत होता.
ते
म्हणजे असं त्यानं हात पंजे वगैरे वर केला असते.
वर केलतं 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 आणि बसून उडी मारायला नादात होता.
हां,
फक्त माझ्या हातात विळा आणि चरी होती आणि डोक्यावर पोतच होतं.
अच्छा.
आता जसा आहे तसाच मी.
हां हां. प्रत्यक्ष आपबीती मी तुमच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. माझा सुद्धा आता या ठिकाणी थरकाप उडाला होता ज्यावेळी तुमच्यावर ज्यावेळी हल्ला केला असं समजलं. आणखी काही एका महिलेवर सुद्धा असाच हल्ला केला होता. त्या महिलेने सुद्धा ज्यावेळेला हल्ला केला त्यानंतर तिथनं कसं बसं पलायन केलं आणि बाकी काही लोकांच्या सुद्धा त्या बिबट्यानं हल्ला केला होता. याच्या घटना ताज्या असतानाच तुमच्यावर हा हल्ला केला आणि तरीसुद्धा प्रशासनाकडून कोणतीही कारवाई होत नाही आणि त्या बिबट्याला पकडलं जात नाही, असंच ना?
हा हा.
आता हे बघा, ही सकाळची वेळ आहे आणि या ठिकाणी लवकर अशा पद्धतीनं आमच्या गावातले शेतकरी ह्या वेळेला वैरण आणायला जातात. लवकरात लवकर सकाळी पहाटेचं वैरण आणण्याचं काम लवकर उरकून घेतात. त्यासाठी हे गवती रान आहे, इकडं असे शेतकरी येतात. दादा, तुम्हाला का कधी काय इकडं बिबट्या भेटला होता काय?
म्हणजे काय, 2 दिवसातच आलो इथंच नव्हतो.
हां, मग
कुठं दिसायला इथंच की
बरं, तुमचं काय मत आहे आता जो बिबट्या जो गावात येतोय, लोकांच्यावर हल्ला करतोय, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
अहो, ह्याच्यावर काहीतरी बंधन करायला पाहिजे.
कुणी बंधन घातलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
आता काय शासनानं होय.
शासनानं बंधन घातलं पाहिजे म्हणजे त्या बिबट्याला पकडायला पाहिजे का आणि काय करायला पाहिजे?
पकडायला पाहिजे काय, तर त्यांच्या ह्यानं काय करणार ते तिने केलं पाहिजे हो.
हां,
काही माणसांचं अवघड आहे हो.
माणसांचं अवघड झाले.
शेती राणा बिना जाणार लोक, बायका बिका म्हणा म्हणजे.
हां हां हां, बरोबर आहे की लहान मुलं असतील, महिला असतील.
आता जास्त कसं बायका एकामेकाच्या संगतीनं गवत कापायला असतात,
हां, रानात जाणारे रोजची कामं असतात.
मग त्यांना भीती वाटतेच की.
हां, होय की बाहेर पडणं सुद्धा आता मुश्किल झालंय.
हा, जंगलातनं जायचं हे करायचं.
हां हां. बरं आप्पा, आम्हाला आणखी एक विचारायचं होतं. आता जे हल्ला वगैरे तुमच्यावर झाला आहे आणि आता हे 2-3 दिवस झालं, याच्यावर तुम्ही आता पुढं काय निर्णय घेतलेला आहे?
काय केलंय, स्थानिकच्या लोकांच्या सह्या घेतल्या, त्याचं एक निवेदन तयार केले आणि ते आपली ग्रामपंचायत, पोलीस पाटील, पोलीस स्टेशन किंवा तहसीलदार आणि फॉरेस्ट खात्याला निवेदन द्यायचं असं डोक्यात आले.
हं, बर. हां हां.
जवळजवळ ते एक 50% तयारी झाल्या.
हं,
फक्त आता ते सह्या पुऱ्या झाल्या की ते द्यायचं प्रत्येकानं. मग काय पुढं काय खबरदारी मग काय त्यांनी घेतलं तरी घेतलं, कारण गावात जंगलाला लागूनच शाळा आहे आमची गावची आणि त्या शाळेत मुलं लहानच आहेत ना.
हं, हं. हां, बरोबर. हां,
समजा तिथं पण आता मागं ज्यावेळी बिबट्या मेला त्यावेळी तिथंच होता बिबट्या.
जवळ जवळ, अगदी जवळ.
ते काय फॉरेस्टला सुद्धा माहीत आहे शाळा किती आणि ते बिबट्या वाघ किती जवळ होतं ते अंतर.
हां,
आणि ते लहान एक मी मोठा होता म्हणून ह्यातून थोडक्यात धाडस करून बचावलं, पण लहान मुलाला प्रतिकार करू शकत नाहीत.
बचावला. हां हां.
समजा का एखाद्या लहान मुलाला काय दगाफटका झाला किंवा आणि काय झालं तर शासन काय पैसे देऊन तिचे जीव मागत नाही हो.
होय.
यासाठी निवेदन द्यायचं आहे.
हं.
तर बघूया काय पुढं कसं कसं लोकांच्याकडनं किती रिस्पॉन्स येतोय काय त्याच्यावर. जरी समजा कोणी नाही मदत केली तरी सुद्धा आपण स्वतःहून द्यायचं. पुढे काय करेल शासन करेल.
म्हणजे पुढं असं मोठा अनर्थ टळण्या अगोदरच प्रशासनाला जबाबदारी हे जागा करण्यासाठी तुम्ही आता प्रत्येकाला निवेदन देणार आहात.
करण्यासाठी जागा करायसाठी देणार आहे.
बरं, आपल्या गावात एवढं बिबट्याचं हल्लं चालू आहे, तर सरकारबद्दल आणि वन विभागाबद्दल तुमचं काय मत आहे नेमकं?
अहो, वाघाचं एवढं भीतीचं वातावरण निर्माण झालंय, सरकार काहीच करू शकत नाही. सापळा लावत नाही, वाघावर काय बंधन काय करीत नाही. भीतीचं वातावरण जोरात झालंय, त्यामुळं काही लक्ष देत नाहीत.
भीतीचं वातावरण आहे. बायका माणसं बाहेर पडत नाहीत. गवतं कापायची आहेत लोकांची, घरातून कोण बाहेर पडत नाही.
सरकार काही विचारच करेना.
माणसं असं सरकार काय यावर निर्णय घेत ना झाले. सापळा लावतो म्हणले, लावलेलं नाही, काय नाही. जनावरं पाण्यावर घेऊन जायचं अवघड झाले. रानामळात आमचं गवत काडी कापायचं राहिले तसंच. माणसं कोण त्या वाघाच्या भ्याने येणं झाल्यात.
काय करायचं, मोठी जीव धरून रानात जायचं झालं तर भीत भीत जायला लागतंय. कुठनं हिथनं येतोय का तिथनं येतोय अशी परिस्थिती आहे रानात. त्यामुळे माणूस पण कोण गावाना आणि माणूस पण कोण संघ येणार आहे. आणि आमचे फार अडचणीचा हे भाग असल्यामुळं सरकारनं लवकरात लवकर त्याच्यावर काहीतरी इलाज करायला पाहिजे.
इलाज करायला पाहिजे म्हणजे नेमकं काय करायला पाहिजे?
काय ते सापळा लावून धरून दुसरे नेऊन सोडायला पाहिजे.
सरकारकडनं काय अपेक्षा आहे तुमची ग्रामस्थांची? हां.
आमची रानं अडचणीची आहेत, भीतीचं वातावरण आहे. त्याला तर पर्याय एकच सापळा लावून सरकारनं सापळा लावून त्याला धरून दुसरीकडे कुठेतरी नेऊन सोडला पाहिजे.
म्हणजे लवकरात लवकर त्या बिबट्यांना ताब्यात घ्यावं अशी एकच मागणी आहे.
होय होय होय, एकच मागणी आहे आमची सरकारकडे, एकच मागणी आहे एवढीच. रानामळा जायचं अवघड, मुश्किल झालेलं आहे रानात जायचं. गवत काडी काढायची आहे, आत्ता काढून ठेवली तरच आम्हाला पुढे ते उपयोग येते ना गवत.
हां हां.
आता नाही गवत कापलं तर ते वाळून जाणार, पुन्हा मग वैरणीचं ते अवघड होते, जनावर पाळायचं अवघड होते. त्यामुळे लवकरात लवकर सरकारनं ठोस निर्णय घेऊन ते सापळा लावून धरून दुसरी नेऊन सोडावा, एवढी एकच मागणी आहे आमची.
तर मंडळी, आपटी सोमवारपेठ या गावात होणारे हल्ले, वन्य प्राण्यांच्याकडून होणारे हल्ले, खास करून बिबट्याकडून होणारे हल्ले भविष्यातही असे होऊ शकतात. त्यामुळे इथले ग्रामस्थ प्रचंड भीतीखाली आहेत, दडपणाखाली आहेत. बाहेर पडायला सुद्धा त्यांना भीती वाटते. खास करून महिला ज्या शेतात रोज जात असतात, लहान मुले शाळेला वगैरे जात असतात आणि पुरुष मंडळीसुद्धा आता या अशा घटनांना खूप घाबरले आहेत. तेव्हा या बिबट्यांच्या कारवाई करा अशी इथल्या ग्रामस्थातून मागणी होत आहे.